जागृत असणारे सोमेश्वर देवस्थान हे पुण्यापासून चौऱ्याहत्तर किलोमीटर तर जेजुरीपासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर करंजे गावामध्ये वसले आहे. सुंदर आणि भव्य कमानीमधून आपला मंदिर परिसरामध्ये प्रवेश होतो. मंदिर परिसरामध्ये वाहन लावण्यासाठी प्रशस्त असे वाहनतळ आहे. आपले वाहन लावून आपण दर्शनासाठी मार्गस्थ होतो. जाताना विविध साहित्यांच्या दुकानांची रेलचेल दिसते. आख्यायिकेनुसार द्वापार युगामध्ये मालुबाई नावाच्या भक्ताच्या भक्तीवर प्रसन्न होऊन सौराष्ट्रात असलेले सोरटी सोमनाथ येथे वास्तव्यास आले. हे मंदिर सर्परूपामध्ये होणाऱ्या महादेवाच्या दर्शनासाठी प्रसिद्ध आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी समोर पाण्याचे बारव आहे. बारव पाहिल्यानंतर आपण पश्चिम प्रवेशद्वारामधून मंदिरामध्ये प्रवेश करतो. सभामंडपामध्ये तीन नंदींची स्थापना केलेली दिसते. ती इतर शिवालयांमध्ये शक्यतो आढळत नाही. मंदिराचा सभामंडप प्रशस्त आहे. नंदीचे दर्शन घेऊन आपण सोमेश्वराचे दर्शन घेण्यासाठी दर्शन रांगेमध्ये लागतो. मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस महादेव आणि मालुबाईची प्रतिमा तर उजव्या बाजूस श्री गणेश आणि पार्वती मातेची प्रतिमा स्थापन केलेली दिसते. त्यानंतर आपण गर्भगृहामध्ये दर्शनासाठी जातो. गर्भगृहाचे प्रवेशद्वार अजूनही मूळ स्थितीमध्ये आहे. हे सोरटी सोमनाथाचे प्रसन्नचित्त शिवलिंग.
दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण बाहेर हे चाफ्याचे आळे पाहतो. येथे प्रकट होणाऱ्या सर्परूपी महादेवांची पूजा अर्चा झाल्यानंतर त्यांना येथे सोडले जाते व येथून ते गुप्त होतात. येथे मंदिराशेजारीच देवाचे भक्त खोमणे यांची देवळी आहे. देवळीच्या मागे पाण्याचे विशाल बारव आहे. हे पाण्याचे विशाल बारव. संपूर्ण मंदिर परिसर शांत, स्वच्छ आणि रम्य आहे. जागृत देवस्थान असल्यामुळे श्रावण महिन्यामध्ये आणि वर्षभर येथे भाविकांची प्रचंड गर्दी असते. पुण्यापासून जवळ असलेल्या या देवस्थानाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा. धन्यवाद.